नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहोत मित्रांनो आपण येलदरीच्या डॅमवर आणि आज तारीख आहे 4 एप्रिल 2024. तर उन्हाळा कडक आहे आणि आपल्या डॅमची लेवल पाहूया आपण. दुसरी गोष्ट, आपण शेनगावच्या व्हिजिटला गेलतो, तर शेनगावमध्ये हळदीची पूर्व मशागत, हळद जिथं लावगण करायची आहे आपल्याला त्या जमिनीची पूर्व मशागत कशी करायची या टेक्निकसाठी शेतकऱ्यांची शेतीशाळेच्या माध्यमातून एक मीटिंग होती. त्या व्हिजिटसाठी आपण गेलो होतो. तर पाहूया आपल्या डॅमची स्थिती काय आहे. या ब्रिजचं काम चालू आहे. हा अरुंद पूल आहे, त्यासाठी नवीन ब्रिज होतो आहे इथं. परभणी हिंगोली जिल्हा जोडण्याचा हा महत्त्वाचा ब्रिज आहे. परभणी आणि हिंगोली मराठवाड्यातील दोन जिल्हे जोडण्याचा हा महत्त्वाचा ब्रिज आहे. काही दिवसातच या ब्रिजचं लोकार्पण होईल. खूप मोठा ब्रिज होतोय. हे पहा, येलदरी डॅमचं पाणी इथं नदीमध्ये सोडण्यात येतं आहे, बॅकअप वॉटर. मित्रांनो, आपण डॅमवर जात आहोत. डॅमवर जाण्यासाठी रस्ता थोडासा खरतडच आहे. ही पाईपलाईन, वॉटर लाईन गेलेली आहे शहरातील पब्लिकच्या वॉटर मॅनेजमेंटसाठी. ब्रिज जबरदस्त होतोय, एक नंबर. डॅमवर जाण्याचा रस्ता कच्चा आहे.
जिवंत महाभूत पाहायला आपण आज जात आहोत. पंचमहाभूतामधील एक जिवंत तत्व म्हणजेच वॉटर, पाणी. हे पहा, जिवंत पाणी. आणि हा नवीन परभणी हिंगोलीला जोडणारा ब्रिज. डॅमच्या जवळ आलेलो आहेत आपण. हे पहा नदी, नदीला चाललेलं आहे बॅकअप वॉटर आणि तो ब्रिज. हे बॅकअप वॉटर आहे मित्रांनो. हे बॅकअप वॉटर नदीमध्ये सोडल्या जातं आणि यावरच नदीच्या काठच्या ज्या जमिनी आहेत त्या प्रफुल्लित होतात. आपण ऐकत आहात पाण्याचा मंजूळ आवाज आणि येलदरी डॅमचं अप्रतिम दृश्य. येलदरी तालुका जिल्हा परभणी, परभणी जिल्हा बाउंड्री आहे ही आणि हिंगोली जिल्हा बाउंड्री आहे.
आपण पाहत आहोत येलदरी डॅमचं अप्रतिम असं दृश्य. हे पहा, पूल बनवला आहे आणि हे बॅकअप वॉटर येतो आहे इथून, जे दरवाजाच्या सांधीतून पाणी येतं, बॅकअप लिकेज म्हणतात त्याला. आणि इथून हे बॅकअप लिकेज या मार्गानं नदीमध्ये सोडण्यात आलेलं आहे. अप्रतिम असं दृश्य आहे येलदरी डॅमचं. परभणी हिंगोली जोडणारा नवीन ब्रिज होतो आहे, जबरदस्त काम आहे आणि काही दिवसातच त्या ब्रिजचं लोकार्पण होईल गव्हर्मेंटतर्फे. हे पहा, इथून बॅकअप वॉटर नदीमध्ये सोडण्यात येत आहे. हे पहा येलदरी डॅम बांधकाम एक नंबर आहे, जबरदस्त. ज्यावेळेस पाणी सोडायचं आहे त्यावेळेस हे दरवाजे इंचा इंचानं उघडण्यात येत असतात आणि त्यानुसार इंचा इंचानं दरवाजा उघडून इथं नंबर दिलेले आहेत. किती नंबर आहेत, किती दरवाजे आहेत, इथं 10 दरवाजे आहेत. नंबर 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, 10 दरवाजे आहेत. छान, जबरदस्त, अप्रतिम दृश्य आपण पाहत आहोत येलदरी डॅम. जिना आहे, या जिन्यानं आता वर जाऊया आपण आणि एकदा अथांग महासागराचं जिवंत पंचमहाभूताचं दर्शन घेऊया. चला तर मित्रांनो, डॅमवर जाऊया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
बॅकअप वॉटर इथून काढून दिलेलं आहे या नालीतून. पावसाळ्यामध्ये अजून स्वच्छता इथं करण्यात येत असते. इथं दगडाच्या पायऱ्या आहेत. डॅमच्या एकदम शेवटच्या टप्प्यापर्यंत आपण आलेलो आहोत. मेन भिंत आहे डॅमची. आणि पहा हे दृश्य अथांग महासागराचं, जिकडे तिकडे पाणीच पाणी. अथांग महासागराचं दर्शन घ्या. नीर देवता की जय, पर्जन्य देवता की जय, वरुण देवता की जय. जय हो प्रभू आपकी जय हो. माणसाच्या ह्युमन बॉडीमध्ये 70% पाणी आहे. तसंच या प्रकृतीवर 70% वॉटर आहे. तसं तर 71% आहे शास्त्रीयदृष्ट्या, पण हिशोबासाठी 70% धरूया. 71% वॉटर आहे पृथ्वीवर आणि फक्त 29% जमीन आहे. तर पाणी हे सर्वत्र आहे आणि पाणी सगळ्यात मोठा भाग आहे. सृष्टीच्या प्रकृतीतील महत्त्वाचा घटक पाणी, वॉटर. माणसाच्या बॉडीमधील सगळ्यात मोठा घटक पाणी, त्याही पेक्षा मोठा घटक आहे हवा, ऑक्सिजन. त्याच्यानंतरचा पाणी हा एक नंबर आहे, 70% घटक. भूमी 1% आहे, वायू 8% आहे आणि 71% वॉटर आहे, पाणी. असं यत यत पिंडे तत्तत ब्रह्मांडे, ब्रह्मांडाचं पूर्ण तत्व इथं होतं. हे पूर्ण ब्रह्मांड बनलं आहे पंचमहाभूतांनी. तर पंचमहाभूतामधील एक तत्व, जिवंत एक तत्व मी तुम्हाला आज त्याचं दर्शन घडवून दिलं.
त्याचं नाव आहे पाणी. पंचमहाभूतामधील एक जिवंत तत्व पाणी. त्या जिवंत तत्वाला माझे कोटी कोटी प्रणाम, खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्हाला जीवन अर्पण केलं त्याबद्दल निर्देवताचे खूप खूप धन्यवाद. कोटी कोटी दंडवत आणि खूप खूप धन्यवाद. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना माझे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा एकदा thank you, धन्यवाद.